हा आपला कडीपत्त्याचं झाड, त्याचे कडीपत्ते काढणार आहे मी आता. कडीपत्त्याची पानं बघा मस्त असं दिसत नाही ना, ऊन आहे ना, आता आलंय ऊन. हे बघा कडीपत्ता, कडीपत्त्याच्या पानांची मस्त अशी भजी. चार चमचे ना आपण चण्याचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. पाव चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत. मीठ चवीनुसार मी अर्धा चमचा घालते. अगदी चिमूटभर आपण सोडा घालणार आहोत. हा बेकिंग सोडा आहे, खाण्याचा सोडा. आधी आपण ना हे सगळं पीठ आहे ना हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान मिक्स एक बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदाच पाणी घातलं तर पातळ होईल आणि गुठळ्या पण मोडल्या जाणार नाही म्हणून. आणि याच्यात आपण हळद टाकायला विसरलो, आता हळद घालते याच्यामध्ये. पाव चमचा हळद घालूया. अगदी दोन ते तीन मिनिटांना आपल्याला असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ना पीठ म्हणजे चांगला फुगतो, फ्लफी होतो मस्त असं. बघ आपल्याला अगदी पातळही नाही आणि अगदी जाडही नाही, असं अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आता मी झाकण ठेवते पाच मिनटं, तोपर्यंत आपण कडीपत्ता साफ करून घेऊया. म्हणजे साफ म्हणजे कडीपत्ता साफच असतो, पण जरा धुवून वगैरे घेऊया. हे आपला कडीपत्ता आहे, कडीपत्त्याची जी ही मोठी मोठी पानं आहेत ना त्यांची आपण ना भजी करणार आहोत. ही अशी ना मोठी मोठी पानं ना काढून घ्यायची. बारीक बारीकची पण करू शकतो, पण मोठी मोठी कशी जरा खायला आणि भजी करायला पण छान वाटतात ना, म्हणून मी मोठी मोठीच पानं घेणार आहे भजी करण्यासाठी खास. उरलेली कडीपत्त्याची पानं काय करणार आहे, हे डब्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवायचे. अगदी पंधरा ते वीस दिवस ना मस्त राहतात. हे बघा आपला मस्त कडीपत्ता मी धुवून घेतलेला आहे. पाच मिनटं झालेत, आपलं पीठ पण मस्त सेट झालं असेल आणि मी कढई पण तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तेल पण टाकलेलं आहे. आता आपण कडीपत्त्याची भजी करायला घेऊया. भजी करायच्या आधी ना थोडासा जरा ढवळून घ्यायचं पीठ मस्त असं, अगदी अर्धा मिनिटभर ढवळून घ्यायचं, जास्त नाही ढवळायचं, कारण ऑलरेडी आपण सगळं टाकून मिक्स करून सगळं ठेवलं होतं. आता भजी आपण करायला घेऊया.
आपलं तेल पण मस्त तापलेलं आहे. हे बघा, मी पाच ते सात पानं याच्यात घालून घेत ठेवलेत आणि आता आपण एक एक अशा पद्धतीने हे करून भजी आपण तेलात सोडूया.
हॅलो, आज काय स्पेशल?
आज स्पेशल कडीपत्त्याची भजी करते, ते
होय, पावसाळा स्पेशल कडीपत्ता भजी.
पावसाळा स्पेशल पण आणि आयुर्वेदिक आहे कडीपत्त्याची भजी.
ले.
असे कडीपत्ता खात नाही ना तुम्ही लोक,
हम्म, होय ये बरोबर आहे, ते पण आहे.
भाजीतून डाळीतून सगळं बाजूला काढून ठेवता सगळं.
हम्म,
मग आता हे तुमच्या पोटात जायला हवं ना, म्हणून मी काय काय जरा ट्राय करते.
ओके, चांगले चांगले.
पोटात
आणि हम्म, थोडं एक दोन मिरच्या पण कर, थोडं तिखट तिखट असं.
मिरच्या
येस येस, थोडंसं कर, दोन तीन मिरच्या आपल्या तिखटपणा चालेल ते पण.
हो चालेल काय? बरं बरं चालेल.
हो ये.
हां,
आणि त्याच्यावर आपलं थोडंसं जमलंच तर दोन तीन बटाट्याची भजी पण कर, जमलंच तर,
काय दोन म्हणजे <laughs> असं सांगा ना की मला बटाट्याची भजी पण हवीत, मिरच्या पण हवेत त्याच्यावर तोंडी लावायला.
आपला केलंच तर.
नाही करते ना, काय नाही हरकत नाही.
ओके चालेल, thank you.
हो, मोस्ट welcome. तर कडीपत्त्याची भजी आपले लगेच होतात, पटापट फ्राय होतात आणि मस्त असे कुरकुरीत लागतात आणि खायला पण एक नंबर लागतात, भारी एकदम. कडीपत्त्याची भजी अगदी पटापट होतात, अगदी वेळ लागत नाही, पटकन झटपट होणारी भजी म्हणजे कडीपत्त्याची भजी आणि अगदी पौष्टिक असतात. तुम्ही नक्कीच ट्राय करा. अशा भाजीमध्ये टाकले कडीपत्ता तर कोणीच खात नाही, मुलं तर अजिबातच खात नाही, मुलं काय आपण देखील खात नाही. पण अशी भजी केली ना कुरकुरीत अशी मस्त, मुलं पण आवडीने खातात एकदम आणि मस्त अशी कुरकुरीत पण होतात, त्याच्यामुळे एकदम कुरकुरीत क्रिस्पी छान लागतात. हो, कशी झालेत?
कुरकुरीत एकदम मस्त मस्त, ए लय भारी.
एकदम कुरकुरीत मस्त. आता तुमची फरमाईश, आता मिरच्या पण फ्राय करते बघा.
ओ क्या बात है, लय भारी.
Thank you.
बायको असावी तर अशी.
<laughs> परत एकदा thank you.
Always.
मिरच्या टाकते. सार्थकसाठी बटाट्याची भजी करून घेऊया. हे बघा, मस्त अशी टम्म फुगलेली बटाट्याची भजी. तेल सगळं निथळून घ्यायचं. ही बघा, मस्त अशी कुरकुरीत आपले कडीपत्त्याची भजी रेडी झालेली आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.